टोटल या भरतीमध्ये जवळपास पाच हजार आठशे मुले आणि मुलींनी ते अप्लाय केले होते.
महिला आणि पुरुष मिळून टोटल दोनशे एक्क्याऐंशी जागा रिक्त आहेत.
काय नोकरीची आवड आहे, एक रुबाब सरकार नोकरीचा वर्दीचा वेगळाच असतो.
रुबाब असतो वेगळा
<laughs> काय सरासारखा सूटबूट घालून देशसेवा करायची.
आणि बेरोजगारी पण वाढलेली आहे ना सर, त्याच्यामुळं आम्हाला महिलांना होमगार्ड भरतीमध्ये आम्ही आलेलो आहे.
होतं पण ते भरतीच्या नादात मी सगळंच हे करून
कुठं कुठं तुझं किती झालं शिक्षण?
माझी बारावी झाली, फर्स्ट इयर.
काय नाव?
तिकडं आता उद्या ग्राउंड आहे त्याचं, आज इकडं
तिकडं पण आणि इकडं पण, दोन्हीकडे पण ट्राय करतोय मुलं.
पहिलीच वेळ आहे.
बरं, बघा इथं मुलं आलेत, मी दाखवतोय. कुठून आला तुम्ही?
अंदूर.
अंदूर. हे पहिली वेळेस आहे आता तुम्ही होमगार्डला उभारता?
होमगार्डचे पहिले.
बरं, काय सांगाल आता इथं भरती आता रनिंग होणार आहे आता?
होमगार्डच्या भरतीला पहिल्यांदाच वेळ आलोय, पोलीस भरती.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, दररोज काय चाललंय वेगळे दररोज दाखवतोय. आता होमगार्डची भरती सुरू आहे आणि इथं विमानतळ, हा विमानतळाला रोड जातो. इथं आता हे जे मुलं आहेत हे होमगार्ड भरती इथं प्रक्रिया सुरू आहे. आता आज रनिंग आहे या ठिकाणी, इथून जाणार आहे तिकडं त्यांची छावणी लावलेली आहे आणि इथंच आता या ठिकाणी जे आहेत ते मुलं होमगार्डच्या भरतीला आता रनिंग करतात. आज त्यांचा शेवटचा दिवस आहे. आपण बघूया नेमकं कुठून आलीत मुलं, काय प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळ्या विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती बघायला मिळतील. बघूया मुलं कुठून आलेत, काय कुठून आला बाय? It it काय नाव आहे?
कुलदीप महामुनी.
बरं, काय काय सांगाल आता तुम्ही? आता आज शेवटचा दिवस आहे. आज
शेवटचा दिवस आहे. आज इथं सगळे साहेबांनी नियोजन मस्त केलेलं आहे.
होय, कुठून आलाय?
परांडा.
परांडा. तुम्ही?
बेंबळी.
काय नाव आहे?
दिगंबर आनंदराव दाने, बेंबळी.
बरं, ह्याच्या अगोदर कधी होमगार्डला भरतीसाठी ट्राय केला होता?
आलो होतो, आलो होतो, एक दोन मार्कानं कटलो होतो. आज डबल प्रयत्न चालू केला.
कधी कधी आलते?
सात आठ वर्ष झाले चालू आलो होतो. जेवढा आता आला होता.
मग आता आज काय होईल आता?
आज काय, आज महाराज आज जिदीने आज ठरवूनच आला व्हायचं असं म्हणून आला ठरवून.
होमगार्ड व्हायचं आता. होय, काय नाव
हा. आला? चौरे स्वरूप.
बरं, आता हे पहिले वेळ आहे इथं भरतीला उभं राहायची, याच्या पूर्वी उभारले?
नाही, ह्याच्या आधी मुंबईची आणली होती, पण होमगार्डला पहिल्या वेळेसच.
अगोदर पोलीसला होते का?
पोलीस मुंबई.
काय झालं
तिकडं? आता उद्या ग्राउंड आहे त्याचं, आज इकडं.
तिकडं पण आणि इकडं पण, दोन्हीकडे पण ट्राय करते मुलगा. पोलीस बी व्हायचं, होमगार्ड बी व्हायचं म्हणतो, बरोबर आहे का?
म्हणजे उद्या तिकडलं ग्राउंड आहे तर तिकडं नाही झालं तर इकडं तर होईल.
म्हणजे एक कुठलं तर व्हायला पाहिजे. होय, काय सांगाल?
काय नाही, चालू आहेत प्रयत्न.
कुठून आला?
दारफळ.
दारफळ.
हा, दारफळ.
पहिली वेळेस आहे?
हा, पहिलीच वेळ आहे.
बरं, बघा इथं मुलं आलेत, मी दाखवतोय. कुठून आला तुम्ही?
अंदूर.
अंदूर. हे पहिली वेळेस आहे आता तुम्ही होमगार्डला उभारता?
होमगार्डचे पहिली.
होमगार्डच का, पोलीस भरती वगैरे असं काय झालं?
ते पण चालू, ते पण प्रयत्न चालू.
प्रयत्न होय
हा, दोन्ही प्रयत्न चालू.
कोळेवाडीचं.
हं?
कोळेवाडीचं.
बरं, काय सांगाल आता इथं भरती आता रनिंग होणार आहे आता?
होमगार्डच्या भरतीला पहिल्यांदाच वेळेस आलोय. पोलीस भरतीचे बी दिलंय ग्राउंड पेपर आहे तिकडे.
बघा इथं आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये इथं होमगार्डची भरती सुरू आहे आणि मुलं उभारली तिकडं, आता रनिंग करणार आहे ते थोड्या वेळात. आता पोलीस ग्राउंडवर खाली जाऊ आपण गावामध्ये. आता हा जो आहे तो विमानतळ रोड आहे, गडपाटीच्या जवळ आहे, इथं त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे. आता आज रनिंग आहे, त्यांचा शेवटचा दिवस आहे आज. खाली पण जाऊया, वेगवेगळ्या त्यांच्या इथं जे आहे ते परीक्षा घेतल्या जातात. आता आपण खाली जाऊ, नेमकं उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस ग्राउंडवर तिथं पण भरती सुरू आहे, जाऊया तिथं आपण थेट पाहूया. बघा आता इथं भरती प्रक्रिया सुरू आहे. आपल्यासोबत गौर हसन सर आहेत, अपर पोलीस अधीक्षक आहेत उस्मानाबाद धाराशिवचे. सर काय सांगाल, इथं आता होमगार्डची प्रक्रिया सुरू आहे, भरती प्रक्रिया, काय सांगाल, किती उमेदवार होते आणि आता आज शेवटचा दिवस आहे?
टोटल ह्या भरतीमध्ये जवळपास पाच हजार आठशे मुले आणि मुलींनी ते अप्लाय केले होते आणि आपल्याकडे दोनशे एक्क्याऐंशी जागा होती. दोन्ही त्याच्यापैकी ऐंशी ज्याला ऐंशी पंच्याऐंशी जवळपास जे आहे ते महिलासाठी आहे, बाकी पुरुषसाठी आहे.
अच्छा,
तो त्यामध्ये आपण ते चार बावीसपासून सुरू केले आहे भरती. थोडासा पावसामुळे एखादा दिन ते गोळाफेक होऊ शकला नाही, ते आज आपण सगळा संपून टाकतो.
काय उमेदवारासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
ते मी सगळे उमेदवारासाठी ते एक मानसेवी संस्था आहे आपले होमगार्डची, तो ते आपल्याकडे पण चांगले चांगले कॅन्डिडेट्स पण आले आहे, तर त्यांनासाठी त्यांच्यासाठी पण मी सगळं आव्हान हे करेल, तुम्ही प्रामाणिकपणे तुमचे जे परीक्षा आहे ते द्या आणि त्यानंतर त्यांची ट्रेनिंगची आपण व्यवस्था करते.
अच्छा, पालकांनी काय केलं पाहिजे होमगार्डकडे वळवण्यासाठी, काय असं काय वाटतंय?
ते होमगार्डचे याच्यासाठी आपण जास्तीत जास्त सोयी करायला पाहिजे, त्याच्यासाठी वेलफेअरचे पण मेजर बघायला पाहिजे, काय आहे काय नाही आहे त्याच्यासाठी ते आपण त्याच्याकडे त्याची वेळोवेळेवर आपण त्याच्याकडून काय त्यांची अपेक्षा आहे ते पण घेत आहे आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर
काय आवाहन कराल तुम्ही पालकांना?
आव्हान हे करा की एक तर तरी आहे त्यांच्यासाठी सोयी सोयीच्या जे कुठेतरी जे आपण पाठवत आहे त्यांना बंदोबस्तला, त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी चांगला अरेंजमेंट केला पाहिजे, ते काय आहे काय नाही, आणि अजून त्याचे जे मानधन आहे जर ते वाढू शकतात तर ते चांगलं राहतं.
अच्छा, बघा अपर पोलीस अधीक्षक गौर हसन यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता आणखीन काही इथं उमेदवार जे आहेत भरतीला आलेले त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. बघा इथं आता आपण ज्या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस ग्राउंडवर इथं जिथं होमगार्डची भरती सुरू आहे, आज गोळाफेक सुरू आहे, शेवटचा दिवस आहे. इथं मुली पण आहेत मुलं पण आहेत. आपण एक तो त्यांचा व्हिडिओ बघू नेमकं प्रक्रिया कशी चालू आहे आणि त्याच्यानंतर इथं कोणी अधिकारी असतील होमगार्ड संदर्भात त्यांच्या माहिती देणार आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही मुलं असतील मुली असतील त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया आपण, बघूया एक व्हिडिओ बघू इथला आणि त्याच्यानंतर आपण त्यांची माहिती घेऊया.
तिथून
टोकन घेऊन यायचं आठशे मीटर आठशे मीटर टोकन.
ठीक आहे, तिकट करू काय काय जे पाहिजे ते आपले कमी जास्त करता.
स्टार्टिंग पॉईंट एंड पॉईंट पण इथंच आहे.
सहाशे
त्याला थोडा टाइम लागेल की मित्रा. अजून एकदा हन हन
अजून एकदा करा दोघं दोघं ठीक आहे.
अजून एकदा हन हन
अजून एकदा करा दोघं दोघं ठीक आहे.
अशी गर्दी करू नका रे इथं. हे यांचं व्हायचं, यांचं गर्दी करायचं. मॅडम, तुमचंच घ्या, तुमचीच बॅग, तुमची डिटेल घ्या. पण जर कोणा
आठ.
एक दोन मिनिट. हं? काय TODAY SAMACHAR उस्मानाबाद. हा न्यूजसाठी. अरे गंभीर चेहरा करा, काय झालंय? हा, नाही नाही गंभीर करा, काय झालं आताच?
ओ बोला की. हॅलो, हाक मारायची ना, डबल घेऊ एकदा शूट. बोला की. मॅडम उठून.
Check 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 कर, चेक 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 चेक. बघा आता इथं उ- उस्मानाबाद धाराशिवचं हे पोलीस मुख्यालयाचं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवर सुद्धा इथं गोळाफेक सुरू आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय. आता त्याच्या अगोदर मी तुम्हाला जिथं रनिंग सुरू चालू होती वर अ, विमानतळ रोडला, त्या ठिकाणी तिथं सुद्धा मी तुम्हाला त्या ज्या ठिकाणी भरतीला आले होते मुलं त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. आता इकडे पण काही मुली थांबलेल्या आहेत, बघूया आपण यांचं काय इथं सर आहेत वाटतं. काय सर, काय नाव तुमचं?
एम एन कोकरे, केंद्र नाईक.
बरं, काय सांगाल बरं आता इथं भरती चालू आहे होमगार्डची?
माझी भरती प्रक्रिया हे बावीस दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस ते सव्वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत हे नियोजित केलेले होते. सदरील भरती प्रक्रियाला मध्ये बावीस ते चोवीसमध्ये जे उमेदवार बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरती करता गेलेले होते त्या मुलांना सव्वीस तारखेला बोलवण्यात आले. म्हणजे स्वेच्छेने प्रेरित होऊन देश सेवा करण्यासाठी येते त्यांना आम्ही एक चान्स म्हणून त्यांना आज शेवटचा दिवस आहे.
आज शेवटचा दिवस आहे. बरं, किती एकूण भरतीला आले होते विद्यार्थी वगैरे?
आपले भरतीला जे फॉर्म भरलेले होते आपले पाच हजार आठशे तेवीस लोक, त्यापैकी आता डेली दररोज तेराशे तेवीस प्रमाणे आम्ही बोलवले होते आणि त्यामध्ये दररोज चारशे ते पाचशे, तीनशे चा पंचेचाळीस ते चारशे पंचेचाळीस असं दररोज हे करून बावीस आणि तेवीस ह्या दोन दिवसात म्हणजे अकराशे हे पाचशे अकरा लोक पात्र झाले आणि चोवीस व पंचवीस ह्या दोन दिवशी रनिंगमध्ये पाचशे तीस लोक उमेदवार पात्र झाले. आता आता टोटल महिला आणि पुरुष मिळून टोटल दोनशे एक्क्याऐंशी जागा रिक्त आहेत.
किती जागा होत्या एकूण? अच्छा, दोनशे एक्क्याऐंशी जागासाठी भरती आहे.
हा, दोनशे एक्क्याऐंशी जागेसाठी भरती आहे.
बघा इथं नेमकं भरती चालू आहे, बघूया आपण. इथं मुली पण आलेले आहेत, कुठून आलेत बघूया नेमकं. काय नाव काय?
चव्हाण सीता बाबूराव. माझं M A B Ed M Ed झालेलं आहे. तर मला सरकारी नोकरी
एम एड झालंय?
सरकारी नोकरी आवड आहे म्हणून मी आले. हा हा सरकारी नोकरीची आवड आहे. एक रुबाब सरकारी नोकरीचा वर्दीचा वेगळाच असतो म्हणून मी देशसेवा करण्यासाठी आलेले आहे.
कसा रुबाब असतो वेगळा?
काय सरासारखा सूटबूट घालून देशसेवा करायची. गणपती बंदोबस्त आहे, पुन्हा दसरा देवीचा आहे, तर समाजकार्यात मला आवड आहे हा करण्यासाठी म्हणून मी एवढं शिक्षण असलं तरी इथं आलेले आहे. आणि मला रनिंग मध्ये सुद्धा चौदा मार्क पडले.
गाव कोणतं आहे?
इथंच आहे, हे सासर आहे माझं ना, आई वडील भाऊ इथंच आले. हा, हा, रनिंग मध्ये पात्र झालेली चौदा मार्क.
आता होमगार्ड व्हायचंय? सगळं फायनल झालं आता?
आता गोळा फेक राहिलाय, हा, एक राहिला, त्यात बी शंभर टक्के आहे.
फक्त एकच राहिलाय. एवढं शिक्षण होऊन इथं होमगार्डकडे दुसरी काय नोकरी वगैरे कुठे प्रयत्न केला आतापर्यंत?
नाही, माझ्या घरचे म्हणले जा जा तू होतीस म्हणले एवढ्या विश्वासानं, म्हणून मी आले. आवड पण आहे मला हा, म्हणून आले. तसं काय नाही, छोटं मोठं काही नसतं, काय आपल्या आपल्या घेण्यावर इच्छेवर आहे, आपल्या समजण्यावर आहे, विचारावर आहे, असं छोटं मोठं काही असं नसतं. हा
बघा इथं मुली आल्यात, विचार कसे आहेत त्याचे दाखवतो मी तुम्हाला. काय नाव आहे?
अनिता अमित कांबळे. मी उमरगा तालु तालुक्यातनं आलेले. इथं होमगार्ड भरतीसाठी आलेली आहे मी. सहकार्य करावं काहीतरी पोलिसांसाठी काहीतरी म्हणून आलेली आहे.
जॉब लागल्यानंतर ना. पण बारावी पास.
शिक्षण किती झालंय? बर.
मग
आता काय किती
आता अठरा आता अठरा मार्क पडलेत रनिंग मध्ये आणि गोळा पण आउट ऑफ टाकेन दहा मार्काचा.
क्या पास
पास.
मग पुढं आता
पुढं हो ट्रेनिंगला जायचं हे सगळं झाल्यानंतर मग. आणि बेरोजगारी पण वाढलेली आहे ना सर, त्याच्यामुळं आम्हाला महिलांना होमगार्ड भरतीमध्ये आम्ही आलेलो आहेत.
बेरोजगारी म्हणजे बे, काय बेरोजगारी म्हणजे नेमकं काय व्हायला पाहिजे महिलांसाठी असं?
म्हणजे आता घरी बसल्या आपल्याला कोण देणार आहे एवढं काम, पैसे कोण देणार आहे, त्यासाठी काहीतरी करावं सहकार्य पोलिसांसाठी, म्हणून स्वइच्छेने मी इथं आलेली आहे. आणि घरचे पण पाठवलेत मला.
होय. हो, काय सांगशील बरं, तुझं काय नाव आहे?
शिवानी कसबे.
कुठून आली?
मी भूम तालुक्यातली आहे, चिंचपूर गावातली. आणि शिक्षण बारावीचं.
बारावी झालं. कधी झालं बारावी?
दोन हजार एकवीसला.
त्याच्यानंतर पुढं?
पुढे सर ऍडमिशन टाकलं होतं, पण ते भरतीच्या नादात मी सगळंच हे करून
कुठं कुठं पोलीस भरतीला ते उभारली त्याच्या अगोदर?
हो.
काय झालं ते, कुठं कुठं उभारली?
सर दोन दोन मार्कांनी काहीतरी काहीतरी होत राहतं.
मग आता ह्याच्या अगोदर?
याच्या आधी अकोल्याला टाकलं होतं मी, अकोल्याला दोन मार्कांनी राहिले होते आणि ह्या वेळेस पण अकोल्यालाच टाकला होता, तिथं पण तसं झालं. आता प्रिझनचं एक राहिलेलं आहे पुण्याचं आणि हे.
मग आता आज रनिंग झाली तुझी, आता गोळाफेक?
हो. गोळाफेक रनिंग झाली माझी अठरा मार्काची आणि आता गोळाफेक तर आउट ऑफ होते गोळा माझा. तर बघू मेरिट काय म्हणते.
अच्छा, काय म्हटले?
मरीन लाईन माझं ना पोलीस भरती कॉन्स्टेबलसाठी मरीन लाईनला फॉर्म भरला होता, मार्क कमी आले म्हणून त्याच्यामुळं मी कॅन्सल झाले, त्याच्यामुळे इकडं आले. बेरोजगारी वाढली ना सर, त्याच्यामुळं तोपर्यंत आपण काही ना काही काम करत राहिलं तर आपलं सिलेक्शन वाढत राहील ना पुढे ह्याच्यामध्येच. आणि दीड वर्ष टाइम आहे मला, त्याच्यामुळं हे झाल्यानंतर पोलीस भरती पण करेन. हो.
बघूया बरं इकडे मुली कुठं चाललेत बघूया. कुठून आलेत? कुठून आले? कुठून?
धाराशिव.
काय नाव आहे?
टीना वाळा. टीना प्रकाशवाला.
अच्छा, कुठून इकडे गोळाफेक झाला?
हो.
कसं काय झालं?
आउट ऑफ गेला.
अच्छा अच्छा, मग काय वाटतं आता?
बघू, संभावना वाटते होणार म्हणून.
अच्छा. हो, कुठून आल्यात मुली? तू तिकडे का फिरते? बोल, काय नाव आहे तुझं?
आरती जाटव.
टाकला गोळा?
टाकलं.
कसं झालं?
काय नाही, चांगलं गेलंय.
मग मग शाळा किती झाली तुझी?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
होमगार्ड व्हायचं आता? मग दुसरीकडे का असं हे झालं नाही मग होमगार्डच का बरं?
असं इच्छा होती म्हणून.
होमगार्डची. बरं बरं, इकडे पण आहेत काय मुलीवर? काय नाव आहे तुझं?
स्वप्नाली रंका.
कुठून आली तू?
उमरगा.
टाकला का गोळा आता?
हा टाकला.
किती पडले मार्क?
पस्तीस पैकी पस्तीस.
भारी झालं मग.
हा.
आता होमगार्ड व्हायचंय?
नाही, महाराष्ट्र पोलीस.
आला तू तर इथं होमगार्डच्या भरतीला
आलं आहे, पण पेपर आहे अजून बाकी, ग्राउंड झाले.
तिकडे पण आणि इकडे पण.
हा.
होय, तू शाळा किती झाली तुझी?
ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएशन झालेल्या मुली आल्यात होमगार्ड व्हायला, अजब आहे. काय वाटतं बरं, एवढं शिक्षण शिकून तुम्ही काय व्हायचं होतं, इच्छा काय होती, तुम्ही आला होता इथं?
इच्छा महाराष्ट्र पोलीस आहे.
महाराष्ट्र पोलीस व्हायचे.
अजून हे झालंय म्हणजे ग्राउंड झालंय, लेखी राहिले आणखी.
इकडे पण ट्राय केला तुम्ही?
इकडं पण एकतीस आले.
हा?
एकतीस आले तर.
होय, तुला किती मार्क पडले? तुझं किती झालं शिक्षण?
माझी बारावी झाली, फर्स्ट इयर.
काय नाव तुझं?
अंजली लक्ष्मण उंबे.
कुठून आली तू?
वानेवाडी.
बरं, काय वाटतं बरं आता एवढं ही ग्रॅज्युएशन झालेल्या मुली तुझ्यासोबत इथं होमगार्डला आल्या होत्या?
नाही, माझं सीपीचं आहे, ग्राउंड झालंय, कारागृहाचं राहिलंय मुंबईचं, इकडं पण.
तिकडे पण आहे. बघा, मी तुम्हाला काय नेमकं बघा कसं किती प्रयत्न करावा लागतं मुलींना नोकरी मिळवण्यासाठी. इथं आता होमगार्ड भरती चालू आहे. तुम्हाला मुलाची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मुलं सुद्धा पोलीस भरती करत करत असताना इकडे पर्याय म्हणून होमगार्डला सुद्धा इथं आलेले आहेत, कारण तिकडे जर हुकला चान्स त्यांचा तर इकडे त्यांना संधी मिळू शकते. म्हणून आता इथं उस्मानाबाद धाराशिवच्या ज्या ठिकाणी होमगार्डची भरती सुरू आहे, आज शेवटचा दिवस आहे, गोळाफेक सुरू होता आणि मी तुम्हाला इथं जे उमेदवार आले होते, जे भरती होण्यासाठी मुली आल्या होत्या, मुलं आले होते उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. ज्या ठिकाणी त्यांची रनिंग चालू होती त्याच ठिकाणी जाऊन मी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दाखवली. आता इथं गोळाफेक चालू होतं, खाली मुलं मुली या ठिकाणी आल्या होत्या, मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ पण दाखवलेला आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद धाराशिवचं पोलीस ग्राउंड शहर.